हाय, नमस्कार मित्रांनो. तर आता आपण आलेलो आहोत ते म्हणजे सायचिंबोरी पकडण्यासाठी. काली गोड्या पाण्याची सायचिंबोरी तुम्हाला माहीतच असेल. तर बघा, मंग्या पाय बांधून घेते पटापट. आज पाय आणलेले आहेत आपण. पाय बांधून आज चिंबोरी पकडणार आहोत, कारण भरपूर महिन्याने जवळजवळ ही आज सायचिंबोरींची व्हिडिओ होते, कारण पाऊस अचानक पाऊस पडल्यामुळे पाणी खदूळ झालेलं आहे. तुम्हाला दिसत आहे बघा, पाठीमागं पाणी पूर्ण खदूळ आहे. तर आज चिंबोरी भेटण्याची शक्यता आहे. तर चला मित्रांनो, पटकन पाय बांधून आपण गाडी टाकून घेऊया, काय चिंबोरी मिळतात ते बघूया. तर आता आपण बघा गाडी टाकून घेऊया. सर्व बांधून झालेले आहेत तिथं, या साईडला टाकायला जाते. तर आता आपण गाडी उचलण्यासाठी जाऊया. थोडा थोडा पाऊस पण यायला लागलेला आहे. तर चला उचलून घेऊया, बघूया काय भेटते काय. तुमचं गवत आहे हा, सावकाश यायचं, ये मागे सावकाश. खड्डा आहे म्हणजे व्यवस्थित पाहिजे.
साईज बघा, कसली मोठी आलेली आहे. ही बघा मित्रांनो, पहिली साईज बघा, सुरुवात बघा, किती मोठी चिंबोरी आली आहे, एक नंबर. हे बघा, दोन दोन चिंबोरी आलेले आहेत, छोटे आहेत पण दोन दोन आहेत. बघा मित्रांनो, दोन दोन एकदम छोटे आल्यात, पण दोन दोन आल्यात, एकदम पण छोट्या नाहीत. टाकून घ्या ह्याच्यात.
जवळच आहे दोन्ही. पडली ना, आवाज आला.
काढायला लागते ना. जातो आणि काढून घेऊन जा. दोन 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 चिंबोऱ्या आलेल्या आहेत. हे बघा. बघा, मस्त साईज आहे. बघा, पकडून ठेवा तुम्ही, सोडत नाही ती. पिशवी घे मग. बघा, दोन दोन चिंबोरी आहे. मस्त साईज आहे बघा. तुझ्याकडे लक्ष ठेव.
मोठी चालू आहे.
बघा, कसली मोठी आली आहे चिखलातून. बघा, दोन दोन, एक खालून आहे का? पाहिजे पाहिजे. बघा मित्रांनो, ती बघा एक ती एक खालून होती. ही बघा आणि ही बघा मित्रांनो, ही सर्वात मोठी बघा. ही साईज बघा, ही मोठी साईज आहे आणि ही बघा, ही छोटी साईज आहे. मस्त भेटलेत आज.
एक आलेली आहे छोटी. साईज असते बघा.
हे साईड इकडे टाकलं, इकडे टाकलाय. टाक, घे.
बघा मित्रांनो, एक आलेली आहे. आई शपथ. बघा, मोठी साईज आहे.
नऊचा फोन आहे. नवव्याचा.
ही बघा, मस्त साईजची भेटले. ही बघ, आई शपथ, ही बघा एक मस्त चिंबोरी आले. मोठी साईज, दोन मोठ्या साईज आल्यात मित्रांनो. ही बघा मोठी साईज. दोन दोन मित्रांनो, हा बघा, दोन दोन, दोन दोन चिंबोऱ्या, दोन दोन. पिशवी घ्या, तिकडे चला. दोन दोन चिंबोरी आहेत मित्रांनो. हे बघा, दिसतात तुम्हाला? बघा, दोन दोन चिंबोरी बघा. आणि भरपूरच मिळाल्या. अरे, रात्री चिंबोरी चालते म्हणजे. बघा, दोन दोन मित्रांनो, चिंबोरी बघा, दोन दोन. त्या आई शपथ, एक नंबर साईज बघा. दोन दोन चिंबोरी आलेले आहेत. मित्रांनो, गाडा पूर्ण.
मोठी आहे बघा, किती आहे.
एक मगाशी पडली बघा मित्रांनो, मोठी बघा, आई शपथ, सगळ्यात मोठी साईज ही बघा. साईज बघा, मागाशी पडली होती मित्रांनो ह्याच्यातून. बघा साईज बघा, हा चढते बघा वरती. ही बघा किती मोठी साईज बघा. शेवट गाड्यात जाता जाता आपल्याला एक मोठी चिंबोरी ही मागाशी पडली होती.
तर मित्रांनो, आता आपल्याला चिंबोऱ्या भेटायच्या बंद झालेले आहेत. ते बघा, आता चिंबोऱ्या ह्याच्यात काहीच नाही. तर आता आपण जाऊया घरी आणि घरी जाऊन तुम्हाला दाखवतो. आता गाडी सर्व काढूया, किती चिंबोरी मिळाली ते तुम्हाला घरी जाऊन दाखवतो. तर चला, आता आपण जाऊया, गाडी काढून घेऊया पटापट. एक तो तिथे एक आहे, त्याला पण काढून घेऊ. मित्रांनो, शेवटपर्यंत पूर्ण व्हिडिओ बघा. आज चिंबोऱ्या भरपूर मिळाल्या आहेत मित्रांनो, मस्त चिंबोऱ्या आहे, साईज पण भरपूर आहे, मोठी मोठी. चला, आता ह्याला उचलून घेऊ, बघूया ह्यात काय आहे काय. व्यवस्था गाड्या मित्रांनो बघा, काहीच नाही आहेत. तर चला निघूया. मित्रांनो बघा, आज आपल्याला साय चिंबोरी मिळाली. बघा किती तीन चिंबोरी मिळाल्या. हे बघा मित्रांनो, आपल्याला 8 चिंबोरी मिळालेल्या. बघा, ही सर्वात मोठी साईज आहे. बघा, आपण हे झाकून ठेवूया. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर कोण नवीन असेल त्यांनी पटकन सबस्क्राईबर करून घ्या, कारण नवीन नवीन व्हिडिओ अशा तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्याचा प्रयत्न करीन. तर आता इथेच थांबू, मिळू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.